आता इथे मी नैवेद्याची 2 ताटं तयार केलेली आहे. त्याच तिथीसी श्री गजानन शेगावात प्रकट होऊन. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 10 आणि आता मी गजानन महाराजांच्या पूजेला सुरुवात करते. आधी पूजा करते आणि नंतर पारायण करायला सुरुवात करते.
तर इथे तुम्ही बघू शकता माझी देवांची पूजा झालेली आहे आणि गजानन महाराजांची मांडणीसुद्धा केलेली आहे. सगळं असं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. तर आता मी पूजा करायला सुरुवात करते.
तर इथे मी पूजेला सुरुवात करते. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी इथे मी दीप प्रज्वलन केलेलं आहे आणि दिव्याला हळदी कुंकू आणि पुष्प वाहिलेलं आहे. दिव्याची पूजा केलेली आहे. आता मी स्वतःला हळदी कुंकू लावून घेते आणि आता पूजेला सुरुवात करते. सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. त्यासाठी मी इथे सुपारी घेतलेली आहे. खाली अक्षता ठेवली आणि त्यावरती सुपारी ठेवलेली आहे. आता आपण गणपती बाप्पाला फुलांनी स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू आणि अष्टगंध लावायचे. तर आता इथे मी अष्टगंध लावते आणि हळदी कुंकू वाहते. त्यानंतर अक्षता व्हायच्या आणि त्यानंतर आपल्याला फूल व्हायचे आणि दुर्वा व्हायचे. त्यानंतर वस्त्रमाळ घालायची. त्यानंतर दिव्याने ओवाळायचे आणि अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपली गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे. आता गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे आणि मनामध्ये प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, माझी ही जी पूजा आहे ती निर्विघ्नपणे पार पडू दे. आता आपल्याला गजानन महाराजांची पूजा करायची आहे. आता सुरुवातीला मी इथे अगरबत्ती लावलेली आहे आणि हातामध्ये आता आपल्याला फूल घ्यायचं आहे आणि फुलाने आपल्याला गजानन महाराजांच्या तसबिरीला स्नान घालायचं आहे. स्नान घालून झाल्यानंतर अष्टगंध लावायचे. अष्टगंध लावून झाल्यानंतर अक्षदा व्हायचे आहेत आपल्याला. त्यानंतर आता आपण महाराजांना फूल व्हायचे. आता महाराजांना दिव्याने ओवाळायचे. इथे मी तुपाचा दिवा लावलेला आहे, त्याचबरोबर अगरबत्तीने पण ओवाळायचे आहे आपल्याला. आता आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवायचे आहे. तर इथे मी साखरेचा नैवेद्य घेतलेला आहे. तर महाराजांना आपल्याला नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत नैवेद्य दाखवायचा आहे. इथे मी फळंसुद्धा ठेवलेली आहेत आणि सगळी पूजा झाल्यानंतर महाराजांना मनापासून नमस्कार करायचा आहे.
आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की गजानन महाराज, माझ्याकडून कोणतीही चुकी झाली असेल पूजा करताना तर मला क्षमा करा आणि माझी ही भोळ्या पद्धतीने केलेली पूजा मान्य करा.
माझी पूजा मी 5 वर्ष आणि 5 दिवस करते. चला आता मी आरती माझी जय गजानन श्री
तर चला आता आपली पूजा झालेली आहे आणि आता मी महाराजांचं महात्म्य वाचायला सुरुवात करते.
श्री गजानन महाराज महात्म्य प्रारंभ. ओम गणगणपतये नमः. श्री गणेशाय नमः.
आज मी 4 अध्याय वाचणार आहे.
श्री सरस्वती नमः. श्री गणपती नमः.
तुम्हाला तर माहितीच आहे मी 5 दिवसांमध्ये हे महात्म्य वाचणार आहे.
श्री गजानन महाराज चरणी वंदन श्री गजमुख भक्तजनाचे परमसुख वरद हस्ते तुझ सावध.
त्यामुळे आता मी 4 दिवस 4 अध्याय वाचणार आहे आणि 5व्या दिवशी मी 5 अध्याय वाचणार आहे.
मंगळ दोन्ही ब्रह्मा उतरी उपादवी तेने व्यक्त जाहली सृष्टी नवी.
तर चला मंडळी, आता मी अध्याय वाचायला सुरुवात करते.
श्री गणेशा तव थोरवी ओंकार केवळ वाचक. प्रभो तव जन्म लीला निमित्ते शिवपार्वती धाती स्वचित्ते. तू माता ते मार्ग दाविते तव जननी प्रदक्षिणा. देवा आद्य पूजेचा तुझ मान, भक्तांचा तुझ असे अभिमान.
आता इथे माझे 4 अध्याय वाचून झालेले आहेत. आता मी महाराजांची आरती म्हणत आहे.
जय जय गणराया, आपण अवतरला जगी जळ जीवा तराया. इथे तुम्ही बघू शकता आताच माझी गजानन महाराजांची पोथी वाचून झाली आहे, आरतीसुद्धा झालेली आहे आणि मस्त असं प्रसन्न वाटतंय. पूजा खूप छान पद्धतीने झालेली आहे. तुम्ही सुद्धा गजानन महाराजांचं दर्शन घ्या. माझी पूजा झाली, त्यानंतर अध्यायसुद्धा वाचून झाले. आज मी 4च अध्याय वाचलेले आहेत आणि आरती केल्यानंतर देवांना नमस्कार केला. खूप छान प्रसन्न वाटलं मला. बघू शकता तुम्ही, अगदी साधी सोपी अशी ही पूजा आहे.
तर मंडळी, तुम्हाला माझी गजानन महाराजांची पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला आता आपण नंतर भेटूया. तर मंडळी, आता माझा स्वयंपाक झालेला आहे. आता महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे.
तर आता इथे मी नैवेद्याची 2 ताटं तयार केलेली आहे. आज नैवेद्यामध्ये शिरा केलेला आहे, त्याचबरोबर बटाटा आणि मटारची रस्सा भाजी, चपाती आणि भात एवढंच बनवलेलं आहे. तर चला आता मी देवांना नैवेद्य दाखवते.
नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि.
तर मंडळी, आत्ताच महाराजांना आणि देवांना नैवेद्य दाखवलेला आहे. तर मी आणि केतू जेवून घेतो आणि नंतर मी तुमच्याशी बोलते. तर मंडळी, आता वाजलेत 4:30 आणि आता मी निघालेली आहे जिमला. आज वेदांतसुद्धा जिमला येतोय, तर चला.
आज आम्ही चेस्ट आणि ट्रायसेप केले.
तर आत्ताच मी जिमवरून घरी आली, फ्रेश झाली आणि आता मला संध्याकाळची जी काही कामं आहेत ती करायची. म्हणजे आता वेदांचा सोया वगैरे बनवायचा आहे. आमचा जो काही स्वयंपाक असेल तो पण थोडाफार करायचा आहे, जास्त नाही करायचा आहे. तर आणि आजचा दिवस मला खूप छान गेला, खूप मस्त प्रसन्न वाटते मला. सकाळचं पारायण पण खूप छान झालं. तुम्हाला कसा वाटला आजचा माझा जो व्लॉग आहे तो, ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि आता मी व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.